एक मान्य आहे की आम्ही एकत्र काम सुरू केलेलं आहे शिवसैनिक महाराष्ट्र सैनिक एकत्र येऊन मोर्चा झाला त्या मोर्चाला आमचं यश आलं जो कोणी भ्रष्ट अधिकारी होता त्याची बदली देखील झाली याच्यापुढे पुढे देखील आम्ही लोकहिताच्या कामांसाठी शिवसैनिक महाराष्ट्र सैनिक हे एकत्र तुम्हाला रस्त्यावर दिसतील युती आघाडी मी नेहमीच सांगतो युती आघाडीचा निर्णय सन्माननीय राजसाहेबांचा आहे सन्माननीय राजसाहेब जो आदेश देतील आम्हाला ज्यांच्याबरोबर जायचं आहे शिवसे शिवसेनेबरोबर जायचं आहे तर शिवसेनेसोबत जो काही आदेश असेल तो साहेबांचा परंतु आत्ता या क्षणाला आम्ही एकत्र काम आम सुरू केलेलं आहे आणि आमची जी काही गणित आहेत जी मागच्या विधानसभेची गणित आहेत लोकसभेची गणित आहेत जर ई व्ही एमचा घोटाळा झाला नाही तर संजय राऊतांनी जो काही पंच्याहत्तर के पारचा जो आकडा काढला आहे तो शिवसैनिक महाराष्ट्र सैनिक आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची आमची टीम असे सगळे मिळून आम्ही तो पंच्याहत्तरचा आकडा क्रॉस करू पण राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा सोबत दिसत आहे का हे बघा आत्ता ह्या लोकांनी जी काय अराजकता मागवली आहे भारतीय जनता पक्षाने आणि शिंदे गटाने त्याच्यासाठी सर्व विरोधकांना एकत्र येणं खूप गरजेचं होतं ठाण्यात भीतीचं वातावरण होतं दहशतीचं वातावरण आहे भ्रष्टाचाराचं वातावरण आहे संपूर्ण आमच्या ठाण्याला ठाणे जिल्ह्याला आज भ्रष्टाचाराची राजधानी म्हणून पाहिलं आहे सो या सगळ्या गोष्टी जर आम्हाला पुसायच्या असतील तर आम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने काम आम्ही सुरू केलेलं आहे निवडणुकीला के कसं एकत्र यायचं याच्या बाबतीतले आदेश सन्माननीय राष्ट्रापत्र येत आहे पण भाजप आणि शिंदेची शिवसेना ते मात्र सोहळाची भाषा करतात भाजप फक्त चप्पा चप्पा भाजप ठाण्यामध्ये राहते मी तुम्हाला सांगतो हे जर वेगवेगळे लढले ना तर यांचं आम्ही पानीपत करू कारण विधानसभेला राजन विचारायला पडलेली मतं आणि मला पडलेली मतं यांचं जर तुम्ही बेरीज केली तर हे वेगवेगळ्या ह्यांनी लढून दाखवावं ह्यांच्यात हिंमत आमचं चॅलेंज आहे आम्ही जाहीर चॅलेंज करतो तुमच्यात हिंमत आहे ना तर दोघांनी वेगवेगळा लढून दाखवा नाही या लोकांचं आम्ही पानिपत केलं ना तर महाराष्ट्र सैनिक नाही आम्ही अहो यांची जी लढाई आहे ना ही जागा कोणाला जास्त मिळावी याच्यासाठी यांचं हे चालू आहे सगळं की आम्ही वेगवेगळे लढणार चलो रे हिम्मत नाही आहे यांच्या कार्यकर्त्यांना विचारा ह्या आमच्या आत्ताच्या झालेल्या जो काही कॉम्बिनेशन आहे त्याच्या विरोधात एकटे लढायची यांची हिंमत आहे का त्यांची हिंमत नाही आहे जे लोकसभेला झालं ना संपूर्ण महाराष्ट्रात ते वेळेला महानगरपालिकेला संपूर्ण महाराष्ट्रात होताना तुम्हाला दिसत सगळ्यांनी एकटं लढावं म्हणजे आमचा महानगरपालिकेवरचा दावा हा अजून घट्ट होईल सगळ्यांनी एकटे एकटे लढा जे काय करायचं का करा करा। ते, ते विकाज, विकाज का का करा पैशाचा काय वापर करायचा तो करा तुम्ही जेवढे एकटे लढाल तेवढा आमचा महानगरपालिकेवरचा झेंडा मजबूत होईल भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर एकत्र राहा असं वरिष्ठांनी त्यांच्या सांगितलेलं आहे विकास विकास ठाण्यात काय नाहीये हा ठाण्यात जे काय ते भ्रष्टाचार वरिष्ठांना जो भ्रष्टाचार करायचा आहे त्याच्यासाठी एकत्र राहा विकासासाठी एकत्र राहण्याची हे नाही